शतपावली करणाऱ्याला मारहाण करत तू आता मेलास म्हणत सात ते आठ जणांनी मिळून राहुल दत्तात्रय साखरे वय तीस, राहणार यशनगर भाग एक मुरारजी पेठ यांना व त्यांच्या भावाला मिळून मारहाण केली. त्यात दोघे जखमी झाले. ही घटना सात जूनला रात्री अकरा वाजता मुरारजी पेठेत घडली. याबाबत राहुल साखरे यांनी फौजदार चावडी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. या फिर्यादीवरून अज्ञात आठ जणांवर गुन्हा दाखल झाला आहे. साखरे हे शनिवारी रात्री जेवण करून घरा परिसरातील रस्त्यावर फिरत होते, तेव्हा एका अनोळखी दुचाकीस्वार हा साखरे यांच्या जवळ येऊन कानात ओरडला. त्यामुळे फिर्यादीने याचा जाब विचारल्यानंतर त्या तरुणाने फिर्यादीला चापट मारली. त्यामुळे फिर्यादीने प्रत्युत्तर दिल्याने त्यानंतर त्यातील एकाने धमकी देत तेथून निघून गेला. त्यानंतर तो व त्यासोबत सात ते आठ लोक येऊन फिर्यादीच्या घरासमोर गोंधळ घालू लागले. याबाबत विचारण्यासाठी गेलेल्या फिर्यादीच्या भावालाही त्यांनी मारहाण केली. त्यानंतर फिर्यादीलाही लाथाबुक्क्यांनी व लोखंडी रॉडने मारहाण केली. त्यानंतर परिसरातील नागरिक जमल्याने ते मुले वाहने सोडून पळून गेली. दरम्यान याबाबत गुन्हा दाखल झाला असून पोलिसांनी आरोपींची वाहने जप्त केली असून त्यांची ओळख पटवण्यात येत आहे. तपास पोलीस सब इन्स्पेक्टर बावणे हे करत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.